सकारात्मकतेच्या भूमिकेतून शिक्षण, संस्कार व शिस्त यातून माणूस घडला पाहिजे, यासाठी दूधगंगा विद्यालय गेली तीन दशकं कार्यरत आहे. त्यामुळेच यशाच्या शिखरावर आहे, असं प्रतिपादन कागलच्या नूतन नगराध्यक्ष सौ सविता माने यांनी केलं. आज येथील काळमवाडी धरणग्रस्त वसाहत इथं आयोजित विद्यालयाचा तिसावा वर्धापन दिन, वार्षिक पारितोषिक वितरण व कागल नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षांसह नगरसेवकांचा सत्कार प्रसंगी सौ माने बोलत होत्या. प्रमुख पाहुणे सहाय्यक शिक्षण संचालक डॉक्टर गणपती कळमकर, डॉक्टर गणपती कमळकर, उपनगराध्यक्ष जयवंत रावण, प्रकाश गाडेकर व सर्व नगरसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने होते. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त त्यांचं प्रतिमापूजन व भारताचे पहिले न्यायाधीश न्यायमूर्ती महादेव रानडे यांचं प्रतिमापूजन उपनगराध्यक्ष जयवंत रावण यांच्या हस्ते व नगराध्यक्ष सविता माने व केडीसीसीचे संचालक भैया माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पारितोषिक वितरण नगराध्यक्ष सौ सविता माने, सहाय्यक शिक्षण संचालक डॉक्टर गणपती कमळकर, उपनगराध्यक्ष जयवंत रावण यांच्या हस्ते करण्यात आलं. नूतन नगराध्यक्ष सौ सविता माने यांचा सत्कार जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व त्यांचे पती भैया माने यांच्या हस्ते, उपनगराध्यक्ष जयवंत रावण यांचा सत्कार अशोक बुगडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सर्व नूतन नगरसेवक सर्वश्री प्रकाश गाडेकर, नवल बोते, प्रवीण काळबर यांचा सर्व नगरसेवकांचा सत्कार संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी, धरणग्रस्त वसाहतमधील ज्येष्ठ नागरिक आनंदराव पाटील, दिनकरराव पाटील, रमेश पाटील, संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, स्मिता पाटील, प्रकाश कदम यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष सौरभ पाटील यांचा सत्कार संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. तर सहाय्यक शिक्षण संचालक म्हणून डॉक्टर गणपती कमळकर यांची पदोन्नती मिळाल्याबद्दल जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चालू शैक्षणिक वर्षामधील आदर्श शिक्षिका पुरस्कार श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर कागलच्या शिक्षिका मेघा केसरकर व संयोगिता माने हिला आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार नगराध्यक्ष सविता माने यांच्या हस्ते देण्यात आला. तर प्रणव दावणे याला आदर्श विद्यार्थी पुरस्कार उपनगराध्यक्ष जयवंत रावण यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी बोलताना नगराध्यक्ष सविता माने म्हणाल्या की विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण शोधून त्यांच्या कलागुणांना व कौशल्याला प्रोत्साहन देण्याचं दूधगंगा विद्यालय कागलचं कार्य हे अतुलनीय आहे. अत्यंत कष्टातून तीस वर्षापूर्वी उभी राहिलेली ही शाळा शिक्षण क्षेत्रात सर्व दृष्टीने प्रगत शाळा म्हणून संस्थेचा गौरव होतोय. उपनगराध्यक्ष जयवंत रावण म्हणाले, दूधगंगा विद्यालय ही केवळ शाळा नाही तर शिस्त, संस्कार आणि शिक्षण यांचं ऊर्जा केंद्र आहे. या शाळेतील शिक्षकांच्या योगदानामुळेच या शाळेचे दर्जेदार कार्य सिद्ध झालेलं आहे. सहाय्यक शिक्षण संचालक डॉक्टर गणपती कमळकर म्हणाले की समाज सुधारायचा असेल तर पालक आणि शिक्षकांनी मुलांच्या शिक्षणाकडे डोळसपणे लक्ष दिलं पाहिजे. गोरगरीब मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी योगदान दिलं पाहिजे. यावेळी सर्वश्री ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश गाडेकर, शाळेच्या माजी विद्यार्थिनी नूतन नगरसेविका पूनम मोरे, माजी विद्यार्थी नूतन नगरसेवक अनु अरुण गुरव यांनी मनोगत व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. आभार श्री स्वामी समर्थ विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता पाटील यांनी मानले.
तर सूत्रसंचालन संग्रामसिंह यादव यांनी केलं. नूतन नगराध्यक्षांचा असाही सत्कार. कागल नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्ष व नूतन नगरसेवकांचा सत्कार दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेच्या वतीनं नूतन नगराध्यक्ष सौ सविता माने यांचा सत्कार या समारंभाचे अध्यक्ष असणारे तसेच त्यांचे पती व जिल्हाध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक असलेले प्रताप उर्फ भैया माने यांच्या हस्ते संस्थेचे संस्थापक सचिव अतुल जोशी यांनी घडवून आणला. पत्नीचा पतीने जाहीर समारंभात केलेला सत्कार हा अनोखा पायंडा ठरला, याची चर्चा सर्वत्र होतीये. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.